तुम्हाला लागल ते सारखं माग. चला चला चला.
संघटनेचा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी अपना भिडू मयूर काकडे तुम आगे बढ़ो, मयूर काकडे तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन, दिव्यांगांना सहा हजार पेन्शन. प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा अपना भिडू, अपना भिडू.
हॅलो.
सापडले चालेल साहेब.
समक्ष
म्हणजे हा तुम्ही सापडले ना,
मी थांबलोय वाट बघत तुमची, सापडलो नाही.
थांबले त्यांनी.
वाट बघत बसलो होतो. तुम्हीच लवकर टेंबो
सगळे घेऊ.
दोन महिना नाही, मजुराचे पैसे तीन.
थोडं सगळे घेऊ.
मला सांगा, काय आंदोलन होतं, काय केलं तुम्ही?
आज महात्मा फुले जयंती तसेच बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या पुण्यदिनानिमित्त शेतकरी राजा सध्या जी चिर चिरडत चाललेला आहे, चिरडत चाललेल्या ह्याच्यामध्ये व्यथेमध्ये आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला आठवण करून देण्यासाठी सरकार म्हणलं होतं की बाबा शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमाफी आमचं सरकार आले आले आम्ही देणार आहोत, पण त्याची आठवण अजून देखील सरकारला नाही. त्या पार्श्वभूमीवर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने आज राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या निवासस्थानावर आज आम्ही हे टेंबा आंदोलन घेऊन आलेलो आहोत. आज प्रहार जनशक्ती पक्ष धाराशिव, प्रहार दिव्यांग संघटना धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अ, जिल्ह्यातले चारही विधानसभा अ, म- अ, सदस्य तथा आमदार यांच्या घरापुढे आज आम्ही टेंबा आंदोलन घेऊन आलेलो आहोत. असाच प्रतिसाद पूर्ण जिल्हाभरात आहे आणि आज पूर्ण प्रहार कार्यकर्ते या आंदोलनाला सक्रिय सहभाग घेऊन प्रतिसाद देत आहेत.
प्रमुख मागणी काय आहे तुमची?
आमची प्रमुख पाहुणे मागणी आहे संपूर्ण कर्जमाफी आणि दिव्यांगाचं मानधन वाढीव करण्यासाठी आज हे आम्ही आंदोलन केलेलं आहे.